SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. ऊसतोड कामगार व महिला सफाई कामगार यांना साडी वाटप. सामाजिक कार्यातून मिळणारा आनंद व परक्या गावात कामगारांना कुठेतरी आपलेपणाची भावना निर्माण होते, असा हा तीनही संस्थांनी राबवलेला उपक्रम याचा सर्वांना अभिमान वाटावा असे समाजसेवक रमेश शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितले. महिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमची संस्था कायम तत्पर व प्रयत्न करणार असल्याचे समीक्षा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा रोहिणी राऊत यांनी यावेळी सांगितले. इंदापूर येथील समीक्षा बहुउद्देशीय विकास संस्था, स्वर्गीय दत्तोपंत मस्कर विश्वस्त संस्था चिंचवड व इंडियन पोलीस मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने येथील कारंडे वस्तीवरील ऊसतोड महिला कामगारांना साडी व पुरुषांना कपडे तसेच फळे वाटप करण्यात आले. इंदापूर नगरपालिकेमधील महिला सफाई कामगार यांना साडी व साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी सैनिक अशोक मोहिते, प्रदीप पवार, डॉक्टर भाग्यश्री जोशी, संदीप पंडित, शिरीष जोशी, दीपाली पंडित, दादा राऊत, विकास शिंदे, निलेश राऊत, रोहिणी राऊत, सौरभ कारंडे, हनुमंत शेंडगे, अशोक अडसूळ आदी मान्यवर उपस्थित होते. SAMATASURYA NEWS report, Indapur.
समाजाकडे उपेक्षेनं पाहिलं जातं की आपण स्वच्छता करायची म्हणजे नक्की काय करायचं आणि घरातल्यानी करायची नाही. पण हा घटक घेऊन आज तुम्ही प्रेरित होऊन समाजासाठी एक तुमचा एक आदर्श डोळ्यासमोर आहे की तुम्ही सामाजिक उपक्रमामध्ये स्वच्छता अभियान राबवत आहात. खरोखर तुमचं कौतुक आहे. आज आपण या ठिकाणी यासाठी जमलेलो आहोत की स्वर्गीय दत्तोपंत मस्कर सार्वजनिक विश्वस्त संस्था चिंचवड, त्याचबरोबर या ताई आहेत रोहिणीताई अध्यक्षा समीक्षा बहुउद्देशीय विकास संस्था इंदापूर, याचबरोबर इंडियन पोलीस मित्र भारत, या तिघांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आपण तुमच्याशी संवाद साधत आहोत आणि तुमच्या कार्याचा गौरव आणि तुम्हाला एक आपल्या भौतिक गरजा आहेत, महत्त्वाच्या गरजा आहेत की अन्न, वस्त्र आणि निवारा, तर कुठेतरी वस्त्र या विषयावरती एकत्रित येऊन तुम्हाला साडी वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. तर खरोखरच हा चांगला उपक्रम असून यासाठी आम्ही तुमची निवड केलेली आहे की तुम्ही भाग्यवान आहात की आणि तुम्ही या कार्यक्रमाचे एक जरूर हिस्सा होता. तर याचबरोबर या स्वर्गीय दत्तोपंत मस्कर सार्वजनिक विश्वस्त संस्था याविषयीचे अध्यक्ष महोदय तुम्हाला कल्पना देतील असं मी त्यांना.
स्वर्गीय दत्तोपंत मस्कर सार्वजनिक विश्वस्त संस्था चिंचवड, पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेले पंचवीस चोवीस वर्ष आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यामध्ये चौदा तालुके आहेत, त्याच्यामध्ये सेवा, वाङ्मय, समाज प्रबोधन आणि महिला सक्षमीकरण, म्हणजे महिलांचा विकास कसा होईल, त्यांना त्यांची प्रगती कशी होईल, म्हणजे वेगवेगळ्या त्यांच्या समस्या असतात, अडचणी असतात, शिक्षणाच्या असतील, आर्थिक असतील, सांसारिक असतील, सामाजिक असतील, अशा बऱ्याच अडचणी असतात. त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल असा संस्थेचा गेले चोवीस वर्ष प्रयत्न चालू आहे. संस्था दरवर्षी दिवाळीमध्ये प्रामुख्याने वन.